सकाळी उठून वर्कआउट करत होती, तेवढ्यात हा पण उठला आणि बघा तो टेडी घेऊन ना त्याला मागे बसवतो, समोर बसवतो आणि फिरवतो. त्यानंतर थोडं थकल्यासारखं वाटत होतं व्यायाम केल्यावर. <coughs> सॉरी, असंच बसली मग थोडंसं टाइमपास करत. त्याला घेतलं, तो ओरडत होता आई मला घे, आणि असं लाड चालू आहेत बाबा. त्यानंतर मग म्हटलं डिटॉक्स वॉटर बनवूया. त्याच्यासाठी रात्री सर्व किचन स्वच्छ केलेलं होतं, ते लावून घेतले गॅसचे ते शेगड्यावरचे भांडे आणि लगेच डिटॉक्स वॉटर गरम करायला ठेवलं. दूध पण आलेलं होतं, म्हटलं दूध पण गरम करावं. त्यानंतर मुगाचा चिला रात्रीच मूग भिजत घातले होते, ते बनवण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं लसूण, दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर, मीठ थोडंसं टाकून बारीक मिक्सरमधून पेस्ट बनवून घेतली आणि मस्त मुगाचा चिला बनवला. एकच बनवला जाडवाला, नाही तर एरवी मी दोन छोटे छोटे बनवते, म्हणजे अर्णव पण खाते. म्हटलं आज थोडंसं जाड बनवून बघू द्या, चव कशी लागतं, बाकी काही नाही. आणि खरंच मला पातळ चिल्यापेक्षा ना असं जाडवाला चिला आवडते, कारण की खमंग होतो जास्त कुरकुरीत भाजल्यावर. त्यानंतर डिटॉक्स वॉटर तोपर्यंत थोडंसं कोमट झालं होतं, ते घेतलं आणि ते घेऊन अर्ध्या तासाने नाश्ता केला. नाश्ता आणि चहा मी सोबतच घेते. इथं उन्हात बसली होती, कारण की थंडी तर नव्हती, पण थोडं व्हिटॅमिन डीसाठी. त्यानंतर नाश्त्याचे भांडे तर पडलेच होते, ते घासून घेतले, कारण की तसं किचन ठेवलं तर मग तसंच राहते आणि पूर्ण खराब होऊन जाते. आणि अर्णवची इथं आंघोळ करून दिली ती मावशीनं, तर बघा स्प्रेच्या बॉटलचं काय हाल लावले. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. सबस्क्राईब नक्की करा, करेल नसेल.